हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत व्हेज कोल्हापुरी आणि त्याच्यासाठी मी मसाला घरी बनवला आहे, तर त्याचा व्हिडिओ मी लवकर अपलोड करणार आहे. हा मसाला इथे मी भाजून घेते, सुक्का मसाला आहे हा. आणि हा मसाला भाजेपर्यंत इथे आपण भाज्या घेतल्यात ज्या मी धुतल्यात आणि नंतर कापलेल्या आहेत. तर फ्लावर आहे, गाजर आहे, वाटाणा आणि परसबी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीर, बटाटा, मशरूम घालू शकता. तर इथे दुसऱ्या कढईमध्ये मी तेल घातलं आहे एक ते दीड पळी आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. आणि त्या पाकळ्या थोड्याशा तळल्या गेल्या की मग आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कांदा. तर इथे मी मीडियम साईजचे तीन कांदे घातलेले आहेत. तर फ्रेंड्स, आपण या रेसिपीमध्ये टोमॅटोचा वापर नाही करणार आहोत. कांदा तळल्याच्या नंतर याच्यात मी सुकं खोबरं घातलं आहे. तुम्ही हे सुकं खोबरं त्या सुक्या मसाल्यामध्ये सुद्धा घालू शकता आणि नंतर भाजी बनवताना पण थोडंसं घालायचं. ते हे सगळं छान तळून घ्यायचं. आणि आता हा मसाला आपला भाजला आहे आणि थंड झाला आहे, तर याला मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. तर हा मसाला इथे मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. हा मसाला मिक्सरमधून फिरवून घेताना त्याच्यामध्ये तुम्ही मीठ आणि बेडकी मिरची घालू शकता. तो वाटलेला मसाला मी इथे दोन ते अडीच चमचे घातला आहे. या पाण्यामध्ये मीठ घालायचं. इथे मी ह्या भाज्या उकडवून घेणार आहे. तर या भाज्या उकडवण्यासाठी मी अगोदर फ्लावर आणि गाजर घालणार आहे. हे दोन्ही थोडंसं उकळलं की मग आपण त्यात दुसऱ्या भाज्या घालूया. तोपर्यंत इथे लाल मिरची पावडर घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे बघा मी वाटाणा आणि परसबी घातली आहे आणि हा मसाला आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, तोपर्यंत भाज्याही उकडतील. मसाला छान बारीक वाटून झाला आहे. तर आता त्याच कढईमध्ये मी तेल घालणार आहे एक ते दीड पळी. तर फ्रेंड्स, भाज्या उकडवून घेण्याचं कारण की मसाला फ्राय होईपर्यंत भाज्या उकडल्या की आपली भाजी पटकन होईल. तर इथे ही भाजी खूप छान होते. भा मसाला फ्राय करताना मी त्यात मीठ घातलं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला ते छान फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये या उकडवून घेतलेल्या भाज्या घालायच्यात. भाज्या छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या, फ्राय करून घ्यायच्या, जेणेकरून मसाल्याची टेस्ट भाज्यांमध्ये उतरेल. आणि हे फ्राय करत असताना जर मसाला खाली लागत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मी ते भाज्या उकडवून घेतलेल्याच पाण्याचा वापर केला आहे. तर भाजी तुम्हाला किती घट्ट आणि किती पातळ हवी हे तुमच्यावर आहे. तर मी थोडी पातळ भाजी करणार आहे कारण मला ही भातावर खायची आहे. भाजी घट्ट पातळ कशी केली तरी त्याची टेस्ट खूप छान होते त्या सुक्या मसाल्यामुळे. तर तुम्हाला भाजीवर खूप तरी हवी असेल, कोल्हापुरी नाव आहे म्हटल्यावर तरी हवीच असं वाटत असेल तर तुम्ही याला वरतून बेडक्या मिरचीची फोडणी देऊ शकता. फ्राय पॅनमध्ये तेल घालून बेडकी मिरची घालून. तर इथे बघा ही भाजी छान उकळू द्यायची, दोन तीन छान उकळ्या घ्यायच्या कारण आपल्या भाज्या पण शिजलेल्याच आहेत. नंतर वरून कोथिंबीर घालायची आणि मस्त आपली ही भाजी तयार आहे विदाऊट टोमॅटो. तर कोणी पाहुणे आले तर तुम्ही छान अशी भाजी एकदा करून बघा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. मला कमेंट नक्की करा. Bye bye.